संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेला अभिषेक पाटील विजयी. शुभम जाधव मुंबई शहर लाल कॉस्ट्युम विरुद्ध राजेंद्र तागड. चला मॅटवरती पैलवान. येस, तागड पैलवान या ठिकाणी उपस्थित नाहीयेत. शुभम जाधव यांना पुढे चाल. चला 86 किलो आनंद गडदे लाल कॉस्ट्युम विरुद्ध हा येस आनंद गडदे लाल कॉस्ट्युम विरुद्ध सखाराम काळे. 86 किलो वजन गटातील सर्व खेळाडूंना या ठिकाणी पुकारून झालेला आहे.
सर, तो मुंबई शहरवाला पहिल्या कुस्तीला ऑप्शन होता ना, आता आलं चालतंय.
नाही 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 कोणता?
तो आता आलाय, पहिल्या कुस्तीला ऑप्शन होता ना तो.